नमस्कार, माझी पूजाविधी देवी देवता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण मकर संक्रांत या सणाविषयी पाहणार आहोत. मकर संक्रांतीचा सण हा भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत असा हा सण तीन दिवस साजरा करतात. मकर संक्रांत हा सण शेती संबंधी आहे. प्रत्येक भागानुसार पूजा पद्धतीमध्ये थोडाफार फरक पडू शकतो, पण मुख्य गाभा एकच आहे. पर्वकाळामध्ये स्नान, सूर्याला अर्घ्य, तिळाचा सहा प्रकारे उपयोग, सुगड पूजन, शेतातील त्या काळात पिकणाऱ्या पदार्थाची पूजा करून देवाला अर्पण करणे व हा ओसा इतरांना देणे अशा प्रकारची पूजा पद्धती सांगितलेली आहे. आता आपण हे कसं करायचं ते सविस्तर पाहू. सुगड पूजन हे महत्त्वाचं आहे. काही भागात याला खण असेही म्हणतात. हे सुगड पूजन कसे करतात तर पाच खणं घ्यायची आहेत. त्यांना हळद कुंकवाचे पाच पाच पट्टे लावून घ्यायचे आहेत. तसेच त्याला दोऱ्यानं सुतवून घ्यावं, म्हणजे सुगडाच्या गळास पाच दोऱ्याचे वेढे घ्यावेत. पूजेसाठी साहित्य घ्यावं, त्यामध्ये कालवलेलं कुंकू, हळद, गणपती, उदबत्ती, फुलं, कापूर, तांदूळ, तीळ, वात, गणपतीच्या नैवेद्यासाठी गूळ आणि खोबरं घ्यावं. वाणासाठी ओंब्या घ्याव्यात गव्हाच्या, ज्वारीचं कणीस घ्यावं, वाल, गाजर, बोर, वाटाणा, घाटे, ऊस, काही ठिकाणी भुईमुगाच्या शेंगा सुद्धा घेतल्या जातात. यानंतर भोगविड्यासाठी हळद, कुंकू, हळकुंड, सुपारी, खोबरे वाटी, बदाम, काही रुपयाची नाणी, विलायची, लवंग, पान इत्यादी साहित्य घ्यावं. तांदळावरती एक लाल रंगाचा कपडा अंथरून तांदळाची रास ठेवावी व त्यावरती दिवा ठेवून त्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं लावून पूजा करावी. नंतर हातामध्ये पाणी घेऊन अखंड सौभाग्य, धन, धान्य, संपत्ती, संतती, आयुष्य आणि आरोग्य प्राप्त होण्यासाठी आज मी सुगड पूजन करत आहे असं म्हणून संकल्प करावा. सत्यसंकल्पाचा दाता नारायण असल्यामुळं कुठलाही धार्मिक विधी करत असताना संकल्प करणं आवश्यक आहे, त्याशिवाय त्याचं फळ आपणास मिळत नाही. त्यामुळं पहिल्यांदी आपण संकल्प केला पाहिजे.
नंतर विड्याची पानं घेऊन त्यावर तांदूळ ठेवावेत व गणपतीची मूर्ती किंवा गणपती स्वरूप सुपारी ठेवावी. या गणपतीला हळद कुंकू लावावं, अक्षदा व्हाव्यात, फुलं व्हावेत, उदबत्ती ओवाळावी आणि नमस्कार करावा. यानंतर पाच तांदळाच्या राशी घालून त्यावरती पाच सुगड म्हणजे खण ठेवावेत. या खणामध्ये छोटे बोळके ठेवावेत, त्याला पण खण असंच अशा प्रकारचं म्हणतात. पाच किंवा सात मातीचे सुगड घ्यावेत, याला काही ठिकाणी खण असेही म्हणतात. एक वेळणी किंवा झाकणी घ्यावी. तसेच छोटे छोटे खण असतात, त्याला या ठिकाणी बोळकं अशा प्रकारचं म्हटलं जातं. नंतर वाणासाठी ऊसाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यावेत. डाळा म्हणजे हरभराचे घाटे घ्यावेत, ज्वारीचं कणीस घ्यावं, बोरं, गव्हाच्या ओंब्या, गाजराचे तुकडे करून घ्यावेत. या काळात शेतात ज्या ज्या प्रदेशामध्ये जे जे पिकतो त्याची त्याची पूजा केली जाते आणि हा भारत आपला कृषीप्रधान असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी शेतामधून जे जे उपलब्ध होतं ते ते पहिल्यांदी देवाला दाखवायचं आणि नंतर आपण भक्षण करायचं. अशा प्रकारचा प्रघात या आपल्या धार्मिक सणामध्ये आणि निश्चित अशा प्रकारचा आहे. त्यामुळं त्यामुळे या खाणामध्ये नंतर तांदूळ टाकावं, नंतर वाणाच्या वस्तू एक एक करून किंवा एकत्र करून त्या खाणामध्ये ठेवाव्यात. नंतर भोगविडे मांडाव्यात. विड्याची पाने, हळद, कुंकू, खोबरे वाटी, खारीक, हळकुंड, बदाम, विलायची, लवंग, सुपारी, एक रुपयाचं नाणं असे भोगबिडे पाच मांडून त्यातील एक विडा एक देवासाठी स्वतंत्र करावा. एक वेळणी समोर ठेवून तिच्यामध्ये तीळ ठेवाव्यात वर सर्व सुगडांना हळद कुंकू लावून तीळ व्हाव्यात. नंतर फुलं व्हावीत, उदबत्ती दाखवावी, तीळ गुळ किंवा लाडू याचा नैवेद्य दाखवावा. नंतर घरातील देवाच्या मूर्तीला हळद कुंकू व्हावं, अक्षदा व्हाव्यात. यातील एक विडा व एक सुगड पदराला धरून देवीसमोर ठेवावा व देवीला वसा द्यावा. नंतर तुळशीची पूजा करावी. तुळशीला हळद कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजन करावं. एक विडा व सुगड पदराला धरून तुळशीजवळ ठेवावा व नमस्कार करावा. नंतर गावातील मंदिरात जाऊन देवीला व सवाष्णीला हळद कुंकू लावून ओसा द्यावा. मंदिरातील स्त्रियाला ओवसताना सुवासिनीला हळद कुंकू लावावं, तिळगुळ द्यावा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा प्रकारचं म्हणावं. यानंतर जो वसा केलेला आहे तो गुडघ्याला, खांद्याला आणि डोक्याला लावून सुवासिनीला वाण द्यावं. आमच्या भागामध्ये अशा प्रकारची पूजा केली जाते. आपल्या भागामध्ये कशी पूजा केली जाते ते आम्हाला अवश्य सांगा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला अवश्य कळवा. जय श्रीराम. यानंतर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या. जय श्रीराम.